नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी आता आपण बोपोडीतील पडाळवस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. आज पडाळवस्तीवर हाऊस टू हाऊस पत्रक वाटप आणि भेटी असा हा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला आमदार सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रकाश ढोरे, आनंद छाजेड यासारखे सर्व, विजय जाधव हे सर्व पक्षीय त्यांच्या महायुतीतले जे सदस्य आहेत, सभासद आहेत, हे सगळेजण या ठिकाणी आहेत. आणि आता ही प्रचार फेरी सुरू होत आहे. जाऊ चालता जाऊयात या प्रचार फेरीमध्ये.
भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाचे पुणे शहराचे लोकप्रिय उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ आम्ही शिवाजीनगर मतदारसंघामध्ये मतदारसंघाचे लाडके उमे लाडके आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण औंध रोड, बोपोडी, चिखलवाडी हा असा परिसर पूर्ण पिंजून काढून घरोघरी आम्ही मतदानासाठी नागरिकांना आवाहन करीत आहोत आणि सिद्धार्थदादा आणि मुरली मोहोळ यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, एक मत मोदीसाठी असा आम्ही प्रचार करीत आहोत.
नमस्कार. आत्ता सगळ्या सगळीकडे आता लोकसभेचं वारं चालू आहे, सगळीकडे चालू आहे. आत्ता आम्ही शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आमचे लाडके आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली आपले पुणे शहराचे जे उमेदवार आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारासाठी आम्ही औंध रोडला इथे पडळवस्तीमध्ये इथे प्रचारासाठी आलेलो आहोत. आमचा रोज हा प्रति वस्ती भागांमध्ये आमच्या आमदारांसोबत हा प्रचार चाललेला आहे. केवळ आपल्याला मोदींना परत पंतप्रधान, तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे, त्यासाठी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सगळेजण आमच्या मतदारसंघातले इथे सहभागी झालेले आहेत. माझं सगळ्यांनाच एकच आव्हान आहे की सगळ्यांनी तिसऱ्यांदा परत आपले भारताचे लाडके पंत पंतप्रधान मोदीजी यांना परत पंतप्रधान करण्यासाठी सगळ्यांनी तेरा मेला मतदान करावे.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, कार्यसम्राट नगरसेवक प्रकाश भाऊ ढोरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडी पडाळवस्ती चंद्रमणी नगर या ठिकाणी आज प्रचाराची रॅली काढलेली आहे. मला विश्वास आहे या महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, Republican Party of India Athawale गट असेल, त्याचप्रमाणे प्रामुख्याने मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या सर्वांच्या वतीने आजची रॅली अतिशय जोशात होईल व नक्कीच मुरलीधर अण्णा मोहोळ मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील.
आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये बोपोडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पडाळ वसाहत या ठिकाणी आता शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरली मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी रॅली होणार आहे. काल आपण जर बघितलं असेल, पुण्यामध्ये पुण्यामध्ये नरेंद्र मोदीची विराट जाहीर सभा झालेली आहे. ती जाहीर सभा बघितल्यानंतर समोरच्या विरोधकांच्या पायाखालची ज वाळू सरकली असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आज ही या ठिकाणची रॅली खूप मोठ्या मताधिक्याने होणार आहे आणि शिवाजीनगर मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के भारतीय जनता पार्टी आर पी आयचे नगरसेवक असल्यामुळे नक्कीच शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आमदारांच्या माध्यमातून नक्कीच मुरली अण्णा मोहोळ यांना मोठं मतधिक्य भेटेल, यात काही शंका नाही. आणि महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ हे अडीच ते तीन लाखाच्या फरकाने विजय होत.
काल आम्ही पुण्यामध्ये सभेला गेलो, तिथं सभा पाहून जनसमुदाय उभा राहिला आणि मुरली यांना खरोखर तीन ते साडेतीन लाखाच्या लीडने विजयी होणार हीच ग्वाही करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
हाय का ताई घरात, हाय का माई घरात.
कमळलाच वोट करायचं.
ऐकून घ्या, तुमच्या ऑफिसला येऊन काय कोण माहिती का, आप्पा आप्पा हा दापुडी बुपडीतला त्याच्यात तुमच्या इथे येऊन, हा?
बोलते कमळ घेऊन आलो आपल्या दारात.
लक्ष द्या आणि तुमच्या मुलाला सांगा, तुमच्या जावयाला सांगा, त्यांचे जावई प्रभावशाली खूप.
कुठल्याही बटनावरती बोट दाबू नका, फक्त कमळ, कमळ पण डबल मत द्या.
फक्त कमळ,
ओ मावशी थांबा कमळ लक्षात ठेवा मावशी.
थांबा थांबा,
आमदार सिद्धार्थ शिरोळे
मुलगा आपला सरचिटणीस आहे का ह्यो?
दादा आमदार आहे,
आमदार आले स्वतः
आहे का? कमळ लक्षात ठेवा. पत्रक मिळाले का? कमळ लक्षात ठेवा. मोदींना मत द्यायचंय.
अब की बार, अब की बार महायुतीचा सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो. ऐका माई घरात, ऐका मावशी घरात.
दादा दादा ताईला द्या, दादा ताईला द्या, दादा दादा ताईला द्या पत्र.
भाजीपाला स्वस्त होणार, कमळाचं बटन दाबायचं. अरे यार, पैसा रखो, पैसा रखो, पैसा रखो. चॉकलेट आहेत का?
येणार कोण म्हणता येणार नाही.
साहेब कमळाला मतदान करा.
कमळालाच वोट करायचं.
आमदार सिद्धार्थ शिरोळे. कुठे मुलगा? मुलगा कुठे? आणि काका लक्ष असू द्या, आपले आमदार
करायचं.
टाकले जातात ते तुमच्या, म्हणून सांगतोय, बाकी काही नाही.
सिद्धार्थ शिरोळे.
मित्रांनो, अशाच पद्धतीने निवड लोकसभा निवडणुकीच्या बातम्या, लोकसभा निवडणुकीच्या अपडेट जे आहेत हे आपण बघण्यासाठी आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.